नमस्कार, Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी पावभाजी बनवणार आहे. मी हा कुकर घेतलेला आहे, याच्यामध्ये वाटाणे टाकते. आणि कांदा, 2 कांदे घेतलेले आहे कापून, ते टाकते. बटाटा घेतलेला आहे, एकच बटाटा घेतला मी, कारण कोणी बटाटे खात नाहीत तर. आणि गोबी घेतलेली आहे, ही पण याच्यामध्ये टाकत आहे. मी 3 मिरची घेतलेली आहे, ही पण टाकत आहे याच्यामध्ये. एक गिलास पाणी टाकते. अर्धा चमच मीठ घेतलेलं आहे, हे टाकते. आता 3 शिट्ट्या होऊ देणार आहे. त्याकरता मी गॅस पेटवून घेते. कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकते. 2 पळी तेल टाकणार आहे.
एक चमच राई टाकते, एक चमच जिरा पावडर आणि पेस्ट केलेली आहे लसणाची आणि अद्रकीची, ते टाकते. चांगले लाल होऊ देते. दोन टमाटर कापलेले आहे बारीक, ते टाकते. कढीपत्ता टाकते थोडा. आणि गाजर थोडं किसून घेतलेलं आहे, ते पण टाकते याच्यामध्ये. थोडी धनिया पावडर आहे, ती टाकते. एक चमच हळदी टाकते. एक चमच मिरची पावडर. आता पाणी होऊ देणार आहे चांगलं टमाट्याचं. कोबी थोडी शिजवून घेतलेले आहे, ते पण टाकते याच्यामध्ये. आता मिक्स करून घेते. बारीक एकदम शिजलेलं आहे आणि झटपट होते भाजी. मुलांना जर सकाळी नाश्ता लागला तर पटदिशी भाज्या चिरून चांगल्या टाकायच्या आणि पटदिशी पावभाजी तयार होती, मुलं पण खुश होतात.
आता याच्यामध्ये मी बटर टाकत आहे आणि कोथिंबीर चिरून टाकते. पावभाजी तयार झालेली आहे. पावभाजी तयार झालेली आहे, खूप छान.